12 दाजींनी घेतला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ. मंत्री शंभूराज देसाई यांनी घेतली प्रकरणाच्या दखल, चौकशीचे आदेश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील गैरप्रकार उघडकीस येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 12 पुरुषांनी अर्जावर महिलांचे फोटो चिकटवून आणि बनावट नावावर स्वतःचे आधार कार्ड वापरून योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. नवी मुंबईत महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये दिलेत. या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतलाय, परंतु एकाच महिलेच्या नावावर 30 अर्ज दाखल करून विविध आधार कार्डचा वापर करून आणि एकाच मोबाईल नंबरचा वापर करून रक्कम लाटल्याचा प्रकार उघड झालाय. साताऱ्यातील एका व्यक्तीनं पत्नीच्या नावावर 30 अर्ज दाखल करून एकच मोबाईल नंबर नोंदवला होता. यामध्ये सहकारी बँकेच्या खात्यात आतापर्यंत 26 अर्जांची रक्कम जमा झाली आहे. संबंधित व्यक्तीनं एकाच पत्नीचा फोटो वेगवेगळ्या पोशाखात काढून 27 वेगवेगळ्या महिलांची माहिती तयार केली होती. राज्यभरातील महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असताना असा आणखी एक गैरकारभार झाल्याचं निष्पन्न होत आहे. शासनाची फसवणूक करणाऱ्या कन्नड तालुक्यातील या 12 पुरुषांवर शासनाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला असून चौकशी सुरू आहे. नवी मुंबईत महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये दिलेत. या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतलाय, परंतु एकाच महिलेच्या नावावर 30 अर्ज दाखल करून विविध आधार कार्डचा वापर करून आणि एकाच मोबाईल नंबरचा वापर करून रक्कम लाटल्याचा प्रकार उघड झालाय. साताऱ्यातील एका व्यक्तीनं पत्नीच्या नावावर 30 अर्ज दाखल करून एकच मोबाईल नंबर नोंदवला होता. यामध्ये सहकारी बँकेच्या खात्यात आतापर्यंत 26 अर्जाची रक्कम जमा झाली आहे. संबंधित व्यक्तीनं एकाच पत्नीचा फोटो वेगवेगळ्या पोशाखात काढून 27 वेगवेगळ्या महिलांची माहिती तयार केली होती. राज्यभरातील महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असताना असा आणखी एक गैरकारभार झाल्याचं निष्पन्न होत आहे. शासनाची फसवणूक करणाऱ्या कन्नड तालुक्यातील या 12 पुरुषांवर शासनाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला असून चौकशी सुरू आहे. दरम्यान कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. पीडित, शोषित आणि गरजू महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सरकारनं सुरू केली. तब्बल 1 कोटी 59 लाख महिलांसाठी जाहीर केलेल्या योजनेसाठी राज्यभरातून महिलांनी अर्ज केले. पडताळणीत बेंगा फुटला. योजनेच्या अर्जावर महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरला. पडताळणी करताना हा प्रकार उघडकीस आला. तपासणीत 12 अर्ज हे महिलांचे नसून पुरुषाचे असल्याचे आढळले. त्यामुळे ते अर्ज बाद केले गेले. पुरुषांनी अर्जावर महिलेचा फोटो लावला होता, मात्र आधार कार्डवर त्यांची नावं तशीच होती. त्यामुळे ही घटना उघडकीस आली. पत्नीच्या नावे 30 अर्ज सातारा इथं एका व्यक्तीनं भरल्याने एकच प्रकरण ताजे असताना संभाजीनगर इथंही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. समाज मनाचं अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल पॉवर मराठी न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.